इमानदारी आणि विश्वासाचे महत्त्व दर्शविणारी कथा. कथा: सत्यवान आणि व्यापार. एका गावात एक व्यापारी सत्यवान नावाचा एक इमानदार व्यापारी राहत होता. सत्यवानाने आपली व्यापाराची दुकान केवळ गुणवत्तेच्या वस्त्राची विक्रीसाठी उघडली होती. त्याच्या दुकानात प्रत्येक वस्तू अत्यंत गुणवत्तेची आणि सुसंगत होती. सत्यवानाने नेहमीच आपला व्यापार इमानदारीने चालवला आणि ग्राहकांच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी मेहनत केली. एकदा गावात एक नवीन व्यापारी आला. त्याचे नाव अनंत होते. अनंतने आपल्या दुकानात कमी किमतीत वस्त्रांची विक्री सुरू केली, पण त्या वस्त्राची गुणवत्ता अत्यंत खराब होती. ग्राहकांना कमी किमतीची वस्त्रे आवडली, त्यामुळे अनंतच्या दुकानात गर्दी झाली. सत्यवानाचे दुकान कमी ग्राहकांसाठी उघडे होते, कारण लोक कमी किमतीच्या वस्त्रांकडे आकर्षित झाले होते. सत्यवानाने त्याच्या इमानदारीला न गमावता आपल्या गुणवत्तेच्या वस्त्रांच्या विक्रीला चालना दिली. तो ग्राहकांना सांगत असे की शेतीचे आणि उत्पन्नाचे गुण आहेत आणि तुम्हाला खरे मूल्य मिळवण्यासाठी थोडे अधिक पैसे खर्च करावे लागतील. एक दिवस अनंतच्या दुकानात एक मोठा विक्री घोटाळा उघडला. अनंतच्या वस्त्राचे गुणवत्ता खराब असले आणि त्याचा व्यापार बाजारात फुटला. ग्राहकांनी सत्यवानाच्या दुकानाकडे परत येऊन त्याच्या इमानदारीची आणि गुणवत्तेची प्रशंसा केली. सत्यवानाने आपल्या इमानदारीसह विश्वास निर्माण केला होता आणि त्याच्या व्यवसायात विश्वास आणि ग्राहकांचा विश्वास अधिक वाढला. धडा: इमानदारीने व्यापार केल्याने ग्राहकांचा विश्वास जिंकता येतो. कमी किमतीसाठी गुणवत्ता गमावणे किंवा फसवणूक करणे हे केवळ तात्पुरते लाभ देऊ शकते, परंतु दीर्घकालीन विश्वास आणि टिकाऊ व्यवसायासाठी इमानदारी आणि गुणवत्तेवर लक्ष देणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही इमानदारीची कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कहाणी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.